एक महत्वाची बातमी धाराशिव जिल्ह्यातून दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला उमरगाव शहरातील समांतर पाणीपुरवठा योजनेअंतर्गत केंद्र आणि राज्य शासन पुरस्कृत तब्बल एकशे पंच्याऐंशी कोटींची योजना तत्कालीन आमदार ज्ञानराज चौगुले आणि माजी खासदार रवींद्र गायकवाड यांनी कामाचा शुभारंभ केला होता त्याच योजनेचा आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नवनिर्वाचित आमदार स्वामी यांनी दुसऱ्यांदा उद्घाटन केल्यानं सोशल मीडियावर ट्रोलिंग आणि नव्या चर्चेला उधान भेटल्याचं दिसतंय उमरगा शहराच्या नवीन पाणीपुरवठा योजना महायुतीच्या काळात मंजूर होऊन शुभारंभही झाला त्यानंतर कामही सुरू झाली आता नवनिर्वाचित आमदार प्रवीण स्वामी यांनी याच योजनेचे पुन्हा भूमिपूजन करून नवीन चर्चेला जडू संधी दिली असल्याबाबत चर्चा उमरगा लोहारा तालुक्यात रंगताना दिसून येत आहे उमरगा शहरासाठी लोहारा तालुक्यातील लो माकणी येथील निम्न तेरणा धरणातून मंजूर असलेल्या समांतर पाणीपुरवठा योजनेच्या जलवाहिनी टाकण्याच्या कामाचे दुसऱ्यांदा भूमिपूजन गुरुवारी बारा डिसेंबरला नवनिर्वाचित आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती एम ए सुलतान माजी नगराध्यक्ष रजा अत्तार काँग्रेसचे प्रकाश आष्टे विजयकुमार सोनवणे युवा नेते अजिंक्य पाटील बाजार समितीचे सभापती रणधीर पवार नानाराव भोसले ॲडव्होकेट दिप दिलीप सागर आदींची उपस्थिती होती मुळात उमरगा शहरासाठी केंद्र आणि राज्य पुरस्कृत एकशे पंच्याऐंशी कोटींची नवीन पाणीपुरवठा योजना माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या पाठपुराव्यामुळे मंजूर झाली दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला योजनेच्या कामाचा शुभारंभ माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड आणि ज्ञानराज चौगुले यांच्या हस्ते झाले होते शहरात अंतर्गत जलवाहिनीचे वीस किलोमीटर अंतराचे तर मुख्य जलवाहिनीचेही जवळपास अडीच किलोमीटर अंतराचं काम झालंय योजनेसाठी पस्तीस कोटींचा निधीही प्राप्त झालाय असं असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना दुसऱ्यांदा भूमिपूजन करण्याची झालेली खाई आणि श्रेय प्रयत्नाची शहरात चर्चा सुरू झाली आहे सांस्कृतिक सभागृहाच्या बाजूला म्हणजे त्या त्या भागात पुरेशा दाबाने पाणी यावं येव अशा टाक्या निर्माण झाल्यात आता ही आठ टाक्या निर्माण होतील आता आपण एकंदरीत पाईपलाईन बघितलं तर एकशे त्र्याहत्तर किमीची पाईपलाईन आहे पाच पाण्याच्या टाक्या आहेत सहा एम एल जल शुद्धीकरण केंद्र आहे त्याचबरोबर या योजनेची किंमत झाली पण त्यातला लोकवाटा सुद्धा नगरपालिकेला भरणं गरजेचं होतं योजना पहिल्यांदा आपण मंजूर करून घेतली आणि योजनेचा पाच टक्के हिस्सा हा नगरपालिकेनं भरणं त्याशिवाय योजना पूर्ण झाली नसती पण मागच्या चौदा तारखेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री परंड या ठिकाणी आले होते त्यांच्या मी योजना मंजूर त्यांना पुष्पगुच्छ सांगितलं साहेब आहे पण आमच्या एकंदरीत नगरपालिकेची अवस्था पाच टक्के स्वनिधी नावाचा निधी भरणावा लागतो तीही अवस्था आमची नाही त्यामुळे आता योजना मंजूर झाली खरा आहे पण ती काय सुरुवात होत नाही तर आपणाला आम्हाला त्या सोय हिस्साठी सुद्धा विकास विभागाकडून आपण पैसे द्यावेत अशी विनंती केली मी पत्र व्यवहार केला साहेबांना मग साहेबांच्या सोबतच मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पंधरा वर्ष आमदार असताना एखाद्या मुख्यमंत्र्यांबरोबर हेलिकॉप्टर मध्ये बसण्याचं भाग्य सुद्धा माझ्या नशिबाला आलं आणि मग ते सविस्तर सम, समजावून सांगितल्यानंतर मी अजून उमरग्यातच होतो तर सोळा तारखेला मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून त्या योजनेवर मी संबंधितांना बोलणं करून दिलं होतं आणि माझ्या पी एल तर सांगितलं तर सोळा तारखेला वीस कोटी रुपयेचा एक वेगळा निधी उमरग्या शहरासाठी स्वनिधी म्हणून सुद्धा आपण उपलब्ध करून घेतलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून म्हणजे या योजनेला कुठलीच अडचण होणार नाही आता शासन जरी आपलं असलं तर आपल्या भागातल्या अडचणी तिथं मांडण्याला मी कधी केली नाही भूमिका स्पष्टपणाने मांडले शासनाच्या योजना हो शक्य असतील तेवढ्या जास्तीत जास्त योजना उमरगा आणि लोहारा तालुक्यात कशा आणता काम केलंय आणलेला निधी सुद्धा उमरगा आणि लोहारा तालुक्यात समान न्याय देण्याचं काम केलंय चाळीस रुपये लोहारा तालुक्याला लो लोकसंख्येच्या पटीत गेले असतील तर उमरग्याला साठ रुपये मिळालेत आज मी तिला लोहाराच्या पिण्याच्या पाण्याची समस्या होती कालच म्हणजे योजना परिपूर्ण झाली आणि आता थोड्या दिवसात म्हणजे लोहारा चाळीस कोटी रुपये पाणी पुरवण्याची योजना लोहारे शहरात मंजूर झालेली आहे या दोन्ही शहरात याबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते तथा माजी नगराध्यक्ष रजा कत्तार यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सचिन बिदरी यांनी नगरपालिकेच्या वतीनं एक बैठक घेऊन त्यामध्ये ही पाणी पुरवठा योजना कोणत्या पद्धतीने लवकरात लवकर मार्गी लाग लाग लागावी यासाठी प्रयत्नातून आज रोजी उमरगा शहराकडे येणाऱ्या डी आय पाईपलाईन पाई रो, रो काम आजपासून सुरू करण्यात आलेलं आहे ती पाईपलाईन लोखंडी के के नाईन या स्वरूपाची चारशे सहाशे डायमीटरची ही पाईपलाईन असून मुळात ही योजना आणली कोणी ही योजना केंद्र शासनानं दिलेली आहे ती खासदार साहेबांच्या माध्यमातून ह्या उमरगा नगरपालिकेला मिळालेली आहे परंतु खासदार साहेबांनी अशा कोणत्याही योजना आणल्या तरी त्याचा श्रेय घेत नाही हा त्यांचा स्वभाव धर्म आहे ही योजना मूळ त्या केंद्र शासनाची खासदार साहेबांच्या माध्यमातून उमरगा लोहरा तालुक्यातील तमाम जनतेला माहिती आहे ध्यानराज चौगले भूमिपूजन करून सर्वांसमक्ष की आम्ही ही योजना आणलेली आहे उमरगा शहरातील लोकांसाठी आज नगरपालिकेची सर्व एकाच योजनेचा दोनदा उद्घाटन होतो का नाही नाही असं झालेलंच नाही ही योजना अमृत दोन या केंद्र शासनाच्या योजनेतूनच ही योजना मिळालेली समांतर पाणी पुरवठा योजना समांतर पाणी पुरवठा ज्ञानराज चौगले यांच्या काळामध्ये त्यांनी आणले आणि उद्घाटन पण केले त्यांनी नाही नाही त्यांनी आणली ही दिशाभूल करून लोकांना हे सांगितलं गेलं परंतु कागदोपत्री तुम्ही स्वतः पत्रकार म्हणून ही ही योजना तपासून बघा ही योजना केंद्र शासनाची आहे राज्य शासनाची ही योजना नाही आहे ही योजना अमृत दोन या केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी योजनेतून योजने एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये उमरगा नगरपालिका कोणी आणली केंद्र शासनानं माध्यमातून ही योजना दिलेली आहे ही योजना खासदार साहेब मान्य ओमराजे निंबाळकर यांच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या योजनेतून ही योजना उमरगा शहराला एकशे पंच्याऐंशी कोटी रुपयाची मिळालेली होती परंतु तत्कालीन आमदारांनी ही योजना मीच आणलो ह्याचं श्रेय घेण्यासाठी निवडणुकीच्या पहिले घाई गडबडीमध्ये एक भूमिपूजन सोहळा त्यांनी सम संपन्न केला होता परंतु भूमिपूजन सोहळा करूनही पाणीपुरवठा स्कीमचं चा काम चालू झालेलं नव्हतं जर एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये जर केंद्र शासन ह्या योजनेसाठी देत असेल तर ते उमरगावासियांना लवकरात लवकर त्याचा फायदा मिळवून द्यावा या उद्देशाने उमरगा शहर उमरगा तालुक्यातील जनतेनं नवीन आमदारांना ही ह्या योजनेची पूर्तता करण्याची संधी जनतेनं दिली एकंदरीत या योजनेच्या दुसऱ्या झालेल्या उद्घाटन तथा भूमिपूजनवरून शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटात शीतयुद्ध निर्माण झाल्याचं चित्र दिसून येत आहे सोशल मीडियावर संदीप जगताप या शिवसैनिकांनी विद्यमान आमदार स्वामी यांना लिहिलेलं पत्र सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत यावर शिवसेना युवा नेता युवासेना प्रमुख सचिन जाधव आणि विद्यार्थी सेना तालुकाप्रमुख संदीप चौगुले यांनी आपलं मत मांडलंय आता हिने आता लोकांची दिशाभूल करण्यासाठी यांच्या स्वतःच्या मनाला समाधान करून घेण्यासाठी आता हिने जे उद्घाटन करत फिरत आहे पाणी पुरवठा योजनेचं आता बघा ते आमदार आहेत तिने आता ते आता करणारच तिने आता पाणी पुरवठ्याचं उद्घाटन केले आता समशानभूमी आहे ना आपली सार्वजनिक समशान तिथे मी समशानभूमीचं एक दोन कोटीचं मोठं काम झालेलं आहे त्याचे उद्घाटन करायला हवा त्याच्यानंतर समशानभूमीच्या अलीकड आपल्या नदीचं जे काम केलेलं आहे चौगले सरांनी तिथं नऊ कोटी रुपयाचं मंजुरी आलेली आहे त्याची बी उद्घाटन करायला करायला सांगा शिवपुरी रोड छान झालेली आहे त्रिकोळी रोड छान झालेली आहे डिगी रोड झालेली आहे असे भरपूर काही असे असे काही एवढे विकास कामं शहरामध्ये आपल्या मंजूर करून आपल्या आमदार साहेबांनी एवढे मंजूर करून आणलेले आहेत ते कामं अजूनही काही का सत्तर ते ऐंशी टक्के कामं संपलेली आहेत आणि वीस पंचवीस टक्के कामं चालू आली आहेत ह्या सर्व कामाचे विकास कामाचे उद्घाटन अजून बी करायला हवं त्यांना हे उद्घाटन करत बसलं तर बी यांचे सामान्य असं जाणार आहेत तो लोकांना लक्षात येईल बाबा नवीन आमदार सोबांनी किती बक्कल कामं केली किती काम आणू लागले तर खरंच जर पहिलंच थांबलं असते तर आपल्या उमरग्याचा सुजलाम सुफलाम तेव्हा झाला असता करू द्या ना भरपूर असं विकास काम जर आता मी जर सांगायला जर बसलो ना तर अक्षरशः सा तुम्हाला सांगतो आम्हाला एक दिवस पुरणार नाही फक्त शहरासाठी तालुक्याचं जर सांगत बसायला बसलो ना मी तर असे भरपूर आहेत आणि माझ्या माहितीच तर याला अजून माहिती नसतील की शहरामध्ये किती विकास निधी आलेला आहे किती काम चालू आहेत किती कामं झालेली आहेत हे फक्त आता तेवढी एकच धरलेले ते आता पाणी पुरवठा योजना आता काही आता तत्वज्ञानी शाह्य लोक सांगत आहेत की राज्य शासनाचा निधी आहे केंद्र शासनाचा निधी आहे पण यांना नीट यांना अभ्यास करा म्हणा राज्य शासनाचा किती निधी आहे केंद्र शासनाचा किती निधी आहे आपली नगरपालिका का वर्गाची नगरपालिका आहे ह्याच्यातून लोक किती पैसे नगरपालिकेला भरायचे होते ते बी सांगा म्हणा बर आता सांगा तर राज्यात सत्ता कुणाची केंद्रात कुणाची नगरपालिका के प्रशासन आहे हे प्रशासन कुणाचं आहे ह्याचा पाठपुरावा वेळोवेळी कोण केलेला आहे ह्याचा निधी कोण आलेला आहे किती निधी आलेला आहे किती अजून येणार आहे ह्याला काही माहितीच नाही आणि आता विकास कामाचे उद्घाटन आम्ही केलो बरं झालं आता त्यांनी सांगलेलं तर हे पहिलं झालेलं नाही तर आम्हीच करून आणलो असतो म्हणलं असते अजून आम्ही दोन महिन्याच्या अगोदर उद्घाटन करून तर ठेवलो आम्ही काय आता आमचं सोडा हो का आम्ही नागरिक बी आहो आम्ही पक्षाचे पदाधिकारी बी आहो पण काही चार लोक जर जर तुम्ही जर करून प्रति, प्रतिक्रिया जर लोकांची जर घेतला तर लोक हसू लागलेत हे काय काय करू का लागले ते हे आमदार आहेत तालुक्याचे आमदार आहेत आता नवीन निर्वाचित आमदार जे झालेले हे आमदार आहेत त्यांनी काय करू लागले तर कुठले तर काम विकास कामासाठी पाठपुरावा केला पाहिजे ह्यांच्यानी कुठल्या तरी एक मोठं काम प्रोजेक्ट आणलं पाहिजे नाहीतर काम आणलं पाहिजे विकास काम आणलं पाहिजे त्याचे उद्घाटन करा ना का कुणाला माहिती नाही सांगा सगळ्या तालुक्याला नाही सगळ्या शहराला माहिती आहे हे काम कोण आणलेलं आहे ह्याचं उद्घाटन झालेलं आहे का न झालेलं आहे का आता उगं काही लोकांना सांगत सुटायचं आहे आणि तर आता खरंच वाटणार आहे का आता तुम्ही काय सिद्ध म्हणून करून दाखवणार तुम्ही आता हे उद्घाटन करून हे कामच सिद्ध करायचं आहे का आता नगरपालिका तोंडावरती आहे म्हणून सांगणार का ते त्याच्यामुळे आता तुमचं हे चालू आहे का असं करून तर मोबाला येण्यात काढून तर आता हे सगळं झालेलं आहे अजून बी तेच करा आणि एवढंच जमणार आहे तुम्हाला बाकी दुसरं काही जमणारच नाही आता याच्या नवीन आमदार यांनी एक रुपयाही निधी आणू शकत नाहीत आणि निधी आणू शकत नाहीत म्हणून उद्घाटन ज्ञानराज चौगुले आणि माजी आमदार ज्ञानराज चौगुले साहेबांनी जे निधी आणलेली आहे त्याच निधीच परत उद्घाटन करून श्रेय घेण्याचं काम जनतेला एडत काढायचं काम हे लोक करत आहेत यावरून लक्षात येत आहे मतदारसंघाच्या विकासासाठी त्यांनी एकही रुपया निधी आणू शकत नाहीत प्रतिनिधी सचिन बिद्री एन टी व्ही न्यूज मराठी उमरगा थाराशिव